आता रस्ता काय आमचं पाणी गुडघं गेलं तर रस्ता होईना अजून कधी व्हायचा मेले व रस्ता होतपर्यंत मतदानच करणार नाही.
रस्ता झाला पाहिजे तर आम्ही काही मतदानाला उभी राहणार नाही.
कोणतेच प्रश्न कोणी सोडवित नाही, आमदार सोडवित नाही, गाव पातळी सोडवित नाही, तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर कुठूनच कामं होत नाही. त्या कामा पूर्ण व्हावे तोपर्यंत आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार आहोत. कोणतंच मतदान आम्ही करणार नाही.
आमचा रस्ता झालाच पाहिजे.
मतदान करतो पण आम्हाला काही रस्ता भेटत नाही.
आम्हाला आहे ना रस्ताच नाही.
आता 78वा स्वातंत्र्य दिन साजरा केलेला आहे. या काळामध्ये जर एवढी वर्ष उलटून गेली तरी आम्ही या देशाचे नागरिक आहोत की नाही हीच आम्हाला चिंता पडलेली आहे. कारण
आम्हाला नुसतं आश्वासनच देऊन आश्वासनच आदिवासी भूक खुच करून गेले.
आमचा रस्ता झालाच पाहिजे. कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही?
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील भोजदरी गावांतर्गत असलेल्या बाळंद्री व दारसोंडवाडी येथील आदिवासी बांधवांना रस्त्याची मोठ्या प्रमाणात अडचण आहे. तातडीने पक्के रस्ते करावे, मूलभूत सुविधा द्याव्यात, अन्यथा येणाऱ्या सर्वच निवडणुकांमध्ये आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार आहोत, असे निवेदन भोजदरीच्या आदिवासी समाजाने जिल्हाधिकारी अहमदनगर व तहसीलदार संगमनेर यांना दिले आहे. स्वातंत्र्याची 77 वर्षे उलटून गेली, परंतु डोंगरदऱ्यात राहणारे आदिवासी बांधव आजही पारतंत्र्याचे जीवन जगतायत. आदिवासींच्या साध्या मूलभूत गरजा देखील पूर्ण होत नाहीत. आदिवासी समाज तर विकासापासून कोस दूर आहे. गावात ये जा करण्यासाठी रस्ते व्यवस्थित नाहीत. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्ग काही अंतरावर आहे, परंतु तेथे पोचण्यासाठी रस्त्याचे पक्के काम नाही. मुलांना शाळेत जाण्यासाठी अडचण आहे. रुग्णांना दवाखान्यात वेळेवर नेता येईना. पिण्यासाठी पाणी नाही. अशा एक ना अनेक संकटांचा सामना करता करता आदिवासी बांधवांनी अक्षरशः हात टेकले आहेत. अकोले विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी पठार भागात अनेक विकास कामे केली आहेत. घारगाव ते बाळंद्री या रस्त्याच्या डांबरीकरणासाठी 2.5 कोटी रुपये देतो असे अनेक भाषणांमध्ये सांगून आदिवासींनाही आश्वासित केले होते. ते आश्वासनही आता हवेतच विरल्याचे दिसत आहे. मात्र हे सगळे होऊनही जोपर्यंत आम्हाला पक्क्या रस्त्यासह मूलभूत सुविधा मिळत नाही तोपर्यंत आम्ही ग्रामपंचायतपासून लोकसभेपर्यंत कुठल्याही निवडणुकांमध्ये मतदान करणार नाही, असा आक्रमक पवित्रा भोजदरीच्या आदिवासी बांधवांनी घेत तसे निवेदनही जिल्हाधिकारी व तहसीलदार यांना दिले आहे. तर यावेळी अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आपल्या होणारा अन्याय अत्याचार या गोष्टी सगळे समाजाच्या लक्षात आल्या, एकत्र होतो आणि त्यासाठी ज्या समाजाने आपल्या आदिवासी समाजाने जो निर्णय घेतलेला आहे का आपली कामं होता नाही, रस्त्याचे असो अनेक प्रश्न आपलं प्रत्येक वाडीचं वस्तीचं कोणतेच प्रश्न कोणी सोडवित नाही, आमदार सोडवित नाही, गाव पातळी सोडवित नाही, तालुका पातळीवर जिल्हा पातळीवर कुठूनच कामं होता नाही. त्या कामा पूर्ण व्हावे तोपर्यंत आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार आहोत, कोणतंच मतदान आम्ही करणार नाही. आणि जो हा समाज जो एकत्र झालेला आहे ना, तर माझा पाठिंबा आहे पूर्णपणे आणि या गोष्टीसाठी मी सगळ्यांशी सहमत आहे. आमदाराने आम्हाला फक्त आजपर्यंत आश्वासनं दिली, उडवा उडवीची उत्तरं दिली. आजपर्यंत त्यांना आम्ही जो प्रत्येक पाठपुरावा केला आम्ही आजपर्यंत, पण आजपर्यंत कोणत्याच गोष्टीवर कुठंच काहीच निर्णय घेतलेला नाही त्यांनी. जोपर्यंत ते कोणतीच कामं करत नाही, आमची रस्त्याची कामं असतील, कोणत्या अडचणी असतील त्या सोडत नाही, तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही.
हे काय होते, आदिवासी वाड्यांचे हे सुटायच पाहिजे होते, पण इतके बा पिचड साहेबाच्या काळापासून तो वैभव पिचड, आता किरण लहामटे, तरी अजून प्रश्न सुटाना. आम्हाला नुसतं आश्वासनच देऊन आश्वासनच आदिवासी भूक खुच करून गेलेत, आश्वासन देतात.
मिटिंगला जातोय गावामध्ये, पण गावकरी काय आमच्याकडे लक्ष देते नाही. रस्ता नाही, काय नाही. प्रत्येक रोज पायाने जायचं, घाट चढायचा, परत इथं पाण्याची सोय नाही, रस्त्याची सोय नाही, कशाचीच लक्ष देते नाही गावकरी. व आम्ही गंज मतदानाला हजर राहतोय, प्रत्येक वेळेला मत देतोय, पण काय आमच्याकडे लक्ष देते नाही. आणि मग आम्हाला रस्ता पाहिजे प्रत्येक बाळंद्रीला, खालच्या बाळंद्रीला, परत टेंबरेवाडीला झालेला आहे, पण दारसोंडवाडी, पिपरदारा म्हणजे आमच्या लक्ष देते नाही.
आता त्यांच्या वाढदिवसानिमित्त बोटा गावामध्ये जाहीर केलं होतं का दारसोंडवाडी बाळंद्री या रस्त्यासाठी निधी 2.5 कोटी रुपये मंजूर झालेले आहे, पण ते 2.5 कोटी गेले कुठे हे आम्हाला त्यांना विचारायचं आहे. आता मध्ये त्यांचा इथे आम्ही त्यांची गाठ घेतली, जनसंवाद यात्रा त्यांची चालू होती त्यावेळेस आम्ही त्यांची गाठ घेतली. ते म्हटले का तुम्हाला हे 2.5 कोटी रुपये पडलेले आहे, पण आम्हाला काय वापर करता येत नाही. आम्हाला त्यांच्याकडून अशी नुसते आश्वासनं भेटू राहिलेत आम्हाला आमदार किरणजी लहामटे साहेबांकडून. त्याच्यामुळं आम्ही जाहीर बहिष्कार टाकणार आहे.
आहे ना, पाण्याची पण सोय नाही, रस्त्याची पण सोय नाही. आम्ही भोजदरी गावात नेहमी मिटिंगला याला त्याला जातो, तिथं आमचा प्रस्ताव मांडतो, पण कोणाच आमच्याकडं लक्ष देत नाही. त्याच्यामुळं मग हा बहिष्कार टाकलेला आहे. मग ते त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा होत्या आतापर्यंत का रस्ता पाण्याची सोय भेटेल, पण ती काय आतापर्यंत आम्हाला पोचलेली नाही. मग त्याच्यामुळं ग्रामसभेत आम्ही नेहमी हा विषय मांडतो, पण हा करू, दिलाय प्रस्ताव एवढंच उत्तर येत आहे आम्हाला. पण प्रस्ताव दिलाय पण कधी ते काय असं म्हणजे ठामपणे सांगत नाही, तुमचा रस्ता होईलच का नाही होणार हे पण सांगत नाही. हा होणार फक्त एवढंच बोलतात.
आम्हाला आहे ना रस्ताच नाही. मतदान करतो सगळे आमदार खासदार आले, सगळे गेले, किरण लहामटे साहेब आले, पण ते म्हणतात तुमच्याकडे निधी पडलेला आहे, पडेल आहेत, पण आम्हाला काही कुठली सुविधा नाही. पाण्याची सुद्धा सुविधा नाही. 1.5 किलोमीटर 2 किलोमीटर पाण्या आणायला जायला लागत आहे,
ते ओढून आणा.
ते ओढून आणायला लागत आहे बादल्यानी.
रस्त्याचं ते काय आमदार म्हणजे आश्वासन देऊन सुद्धा काही होतच नाही. म्हणते ते एवढे कुटी मंजूर केले, तेवढे कुटी केले, पण एकही म्हणजे असे निधी टाकते नाही आणि रस्ता काय पूर्ण होत नाही. आता म्हणजे 2-3 महिन्यांत आता निवडणुका लागतील, पण त्याच्या पूर्वीसुद्धा काय रस्ता होत नाही. आणि पाण्याचा प्रश्न असा आहे का तो म्हणजे जलजीवन मिशनमधून जो मंजूर झालेला आमचा पाण्याचा प्रश्न आहे तो काय अजून मार्गी लागला नाही. काही म्हणजे विहीरही खांदली नाही आणि धड पाईपलाईनसुद्धा गाडलेल्या नाही अजून. नुसता तो मंजूरच आहे, पण कागदपत्रे मंजूर आहे, फक्त माप बीप घेतले त्यांनी, पण काही असं हे नाही. आता जर कलेक्टर तहसीलदार यांनी जर मनावर घेतले तरच होतील, काही यांच्या राजकारणी लोकांच्या याच्यावर काही होऊ शकत नाही. ते आम्ही आदिवासी भागाच्या बाहेर येत असल्यामुळे अकोले आमचे मतदारसंघ आहे, पण आम्ही संगमनेरमध्ये येत असल्यामुळे ते काही आदिवासी निधी लागू इकडं पडत नाही असे आमदार साहेब म्हणतात. मग आदिवासी हे प्रश्न सुटत नाही, त्यामुळे मग आम्ही हे बहिष्कार टाकणार आहे.
मतदानावर बहिष्कार टाकणार.
मतदानावर बहिष्कार टाकणार आहे. पठार भागात म्हणजे एकही रस्ता असा केलेला नाही आतापर्यंत.
ठाकर समाजाचे असून आमच्याकडं 2-3 वस्त्यांना ठाकरवाडी समाजाकडं कोणीही लक्ष देत नाही. आमदार साहेबांकडं भेटलो, आमदार साहेबांना आधी वाढदिवसानिमित्त बोटे गावात आले, त्यावेळेस किती
2.5 कोटी रुपये
2.5 कोटी रुपये, 2.5 कोटी रुपये घोषणा केली. त्याच्यावर नंतर आता 15 ऑगस्टच्या आदल्या दिवशी जनसंपर्कासाठी आलेल्या त्यावेळेस भेटलो तर ते म्हणले पैसा उपलब्ध नाही.
जनसंवाद यात्रा.
मग आश्वासन देऊन का मागं पडले? आणि जे मराठी समाजाच्या वस्त्या आहेत त्या वस्त्यांना हे सभामंडप हे मजूर करून देतात, लगेच अधिकाऱ्यांना फोन लावून काम चालू करायला लावत्या. फक्त आदिवासी ठाकर समाजाकडे ह्या लोकांना निधी देण्यास किंवा भेटण्यास सुद्धा वेळ नाही.
ग्रामपंचायत जे सदस्य असतील ते सुद्धा अजून वाड्या वस्त्यांनी फिरकलेले नाहीत. उपसरपंच, सरपंच यांनी अजून कोणतीही दखल घेतलेली नाही. या ठाकरवाड्यात बाळांद्री, दारसोंडवाडी, खालची बाळांद्री असेल, या तीन वस्त्यांना आहे ना सगळ्यात म्हणजे सगळेही दुर्लक्ष करतात. फक्त मतदानाच्या वेळेस 8 दिवस अगोदर येणार, हे करू ते करू ते मजूर करू, परत 5 वर्षे 10 वर्षे कोणीही लक्ष दिलेलं नाही आमच्याकडं. बहिष्कार टाकल्याशिवाय पर्याय नाही आणि आम्ही जीव गेला तरी चालेल पण मतदान करणार नाही. बहिष्कार टाकणार म्हणजे सर्व लोकांना, महिलांना कोणालाही आम्ही जाऊ देणार नाही.
काम चालू झाले तर आम्ही मतदान करणार असं. सोनवाडी ते बाळांद्री मार्गी साहेबांनी सांगितलं, घोषणा केली, 2.5 कोटी रुपये तुमच्या रोडसाठी टाकलेले आहेत, पण अजूनही साहेबांनी दखल घेतली नाही. अजून बी प्रत्येक आदिवासी ठाकर वस्तीवर कुठं डांबरी पडलेलं नाही. या पठार भागातली आम्ही आदिवासी समाज कुठलाही मतदान आदिवासी समाजाला आम्ही करून देणार नाही. आमची कामं चालू झालीत तर आम्ही मतदान करणार नाही, कामं झाली तर आम्ही कधीच मतदान कुठल्याच इलेक्शनला मतदान करणार नाही. असे ग्रामपंचायत भोजदरीतर्फे आम्ही दारसोंडवाडीतर्फे, बाळांदीतर्फे, खालच्या बाळांदी, वरच्या बाळांदी, ठाकरवाडीपैकी मी त्यांना सगळ्यांना सभिषित करतो की कुठल्याही मतदान आपलं काम चालू झाल्याशिवाय मतदान करणार नाही, असं सगळं गावी द्यावा अशी माझी सगळ्यांना कळकळीची विनंती राहील.
सुभाष बबन काळे, मी या ठिकाणी भोजदरी येथील कायमस्वरूपी रहिवासी असून आमच्या आदिवासी वस्त्या भोजदरी ग्रामपंचायतीमध्ये 3 आदिवासी वस्त्या येतात. त्याच्यात मग बाळंद्री 1, बाळंद्री 2 आणि दारसोंडवाडी तसेच पिपरदरा वस्ती या वस्त्या डोंगरदऱ्यामध्ये असल्यामुळे येथे येण्या जाण्याचा प्रश्न हा नेहमीच उद्भवत आहे. आम्हाला येण्या जाण्यासाठी साधी मोटरसायकलसुद्धा या रस्त्याने खाली येत नाही. गेले 4 वर्षापासून हे झालेले रस्ते हे पूर्ण वाहून गेलेले, ते वाहून गेलेल्या रस्त्यापर्यंत म्हणजे आजपर्यंत शासनाने किंवा कुठल्याही अधिकाऱ्यांनी याकडे डुंकून पाहिलेले नाही. आम्ही या रस्त्यासाठी अनेक वेळा आमदार साहेबांकडे मागणी केली, पण आम्हाला काही यश आलेलं नाही. आम्ही आमच्या या ठिकाणी चारचाकी वाहन तर येतच नाही, पण समजा एखाद्या डिलिव्हरीचं पेशंट असेल तर त्यांना घाटावर घेऊन जोळी करून ॲक्च्युली घेऊन जावं लागतं आणि तिथून रस्त्याने मग बोटा किंवा संगमनेर या ठिकाणी हलवावं लागतं. आणि मुलांना जाण्यासाठी आता आमच्या या ठिकाणी शाळा नसल्यामुळे सांगडेवाडी या ठिकाणी जातात, काही मुलं भोजदरीमध्ये जातात. मग त्यांना येण्या जाण्यासाठी आणि भरपूर अडचणी होत असते. पावसाळ्यात या ठिकाणी दलदलीचं वातावरण असतं, तसंच हिंसक प्राणी या ठिकाणी वावर करत असतात. मुलांना येण्या जाण्यासाठी भीती वाटते. म्हणून आम्ही असं ठरवलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या निवडणुका असतील, विधानसभा असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत जरी असली तरी आम्ही पूर्णपणे त्याला म्हणजे बहिष्कारच म्हणजे मतदानावर टाकणार आहोत. कारण आजपर्यंत आमचा हा मतदारसंघ हा अकोले तालुक्याला जोडलेला गेला आहे. आम्ही तर मुळाचे राहणारे संगमनेर तालुक्यामध्ये जर आमचे आमदार साहेबांकडे जर गेलो तर ते म्हणतात की तुम्ही संगमनेर मध्ये मोडता. आता संगमनेरमध्ये जरी आम्ही जर मोडत असलो तरी पण हा मतदारसंघ हा अकोले तालुक्याला जॉईन केल्यामुळे मग या पठार भागातील जनतेने किंवा जो आदिवासी ठाकर समाज आहे, आता प्रत्येक गावामध्ये या पठार भागामध्ये आदिवासी वाडे आहेत, त्या वाड्यांना कुठेच असं म्हणजे पक्का हा रस्ता झालेला नाही का एखाद्या वाडीला बुवा डांबरीकरण झाले असं कमीत कमी शासनाने दाखवून द्यावा. आम्ही कित्येक वर्ष झालोय, आज स्वातंत्र्याच्या काळापासून 77 वर्ष तर पूर्ण झाले, आपण आता 78वा स्वातंत्र्य दिन साजरा केलेला आहे. या काळामध्ये जर एवढी वर्ष उलटून गेली तरी आम्ही या देशाचे नागरिक आहोत की नाही हीच आम्हाला चिंता पडलेली आहे. कारण आम्ही या देशाचे नागरिक असून तर आता शासनाने गंज बजेटमध्ये आदिवासींसाठी एवढी तरतूद केली, तेवढी 9% केली, 10% काय बजेट असेल ते, पण आदिवासी या जनतेवर म्हणजे तळागाळापर्यंत अजूनपर्यंत म्हणजे त्यांचा निधी पोहोचलेला नाही. त्यांना येण्या जाण्यासाठी असे रस्ते, पाण्याच्या सुविधा असतील, लाईटचे प्रश्न असतील, अनेक भेडसावत आहे. तेव्हा शासनाने कमीत कमी याच्यात लक्ष घालून आम्हाला मेन तर रस्त्याची गरज आहे. आणि आमदार साहेबांकडे गेलं तर ते म्हणतात की अकोले तालुका आदिवासींसाठी जरी कायमस्वरूपी राखीव असला तरी पण मग हा भाग जो आहे संगमनेर तालुक्यात असल्यामुळं आहे अकोले तालुक्याला जोडलेला, पण त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही संगमनेर तालुक्यामध्ये येता, मग संगमनेर तालुक्यातल्या जे जे आदिवासी पठार भागातले आहे त्यांनी कुठे जायचं बुवा, त्यांनी कोणच्याकडे मागणी करायची? यांनी फक्त आतापर्यंत आमचा मतदानासाठीच उपयोग करून घेतलेला आहे. त्यामुळे आमच्या जर मागण्या मंजूर होत नसतील किंवा आम्हाला रस्ते धड मिळत नसतील तर आम्ही यापुढे येणाऱ्या ज्या निवडणुका, मग विधानसभा असो, ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद, पंचायत समिती, या कोणत्याही निवडणुका या आम्ही आदिवासी एक दिलाने म्हणजे पूर्ण मतदानावर बहिष्कार घातल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी आपल्या ज्या शासनाला सांगू इच्छितो.
सुभाष काळे, जिजाभाऊ काळे, योगेश काळे, शालिनी काळे, छाया काळे, अंजना मध्ये, कांचनमध्ये, देवबाई मेंगाळ, संगीता कडाळे, सुनीता काळे, नामदेवमध्ये, विजयमध्ये, संजय दुधवडे, सतीश काळे, उल्हास काळे, दीपक काळे, खंडू मेंगाळ, सागर भले, हरिभाऊ मेंगाळ, पोपट कडाळे, वामन भले, धोंडीभाऊ कडाळे, बबन कडाळे, राजाराम कडाळे, अमोल कडाळे आदींच्या निवेदनावर सह्या आहेत. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Ghargaon.